Jammu Kashmir येथील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 निरपराध नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांमध्ये 6 जण Maharashtra तील होते. कुटुंबातील कर्त्या धर्त्या व्यक्तींच्या मृत्यूने या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या पार्श्वभूमीवर सदर कुटुंबांना आर्थिक मदत करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून पीडित कुटुंबांना प्रत्येकी 50 लाख रुपयांची मदत करण्यात येणार आहे. याबाबतच निर्णय आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे.
मंत्रिमंडळाने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. विशेषतः पहलगाममध्ये दहशतवादी हल्ल्यामध्ये आमचे जे बांधव मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला प्रत्येकी 50 लाख रुपयाची मदत करण्याचा निर्णय हा आम्ही मंत्रिमंडळात घेतलेला आहे. याचसोबत ज्यांच्या घरी शिक्षणाचा प्रश्न आहे तो शिक्षणाचा प्रश्न सोडवणे, ज्यांच्याकडे रोजगाराचा प्रश्न असेल तर त्यांच्या पाल्यांना शासकीय नोकरीमध्ये त्या ठिकाणी नोकरी देणे, अशा प्रकारचा निर्णय देखील राज्याच्या मंत्रिमंडळाने आज घेतलेला आहे. सर्व प्रकारे दहशतवादाचा विरोध आणि दहशतवादामुळे ज्यांचा मृत्यू गेला आहे त्यांच्या परिवाराच्या पाठीशी राज्य सरकार ठामपणे उभं आहे असा संदेश देण्याचा प्रयत्न या माध्यमातून राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. यासोबत आज राज्य सरकारने एक नवीन EV policy म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल पॉलिसी केलेली आहे. याच्यामध्ये पॅसेंजर EV ज्या आहेत त्याच्याकरता मोठ्या प्रमाणात सबसिडी देण्याचा निर्णय देखील केलेला आहे. काही प्रकारच्या EVंना काही विशिष्ट रोडवर टोल मुक्ती देखील देण्याचा निर्णय केलेला आहे. EV manufacturing, EV consumption या दोन्ही वाढलं पाहिजे आणि त्यासोबत चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे. या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची पॉलिसी आज राज्य मंत्रिमंडळाने मान्य केली आहे. एक अजून महत्त्वाची पॉलिसी राज्य मंत्रिमंडळाने जी मंजूर केली आहे ती शिप बिल्डिंग, शिप मेंटेनन्स आणि शिप रिसायकलिंग म्हणजे शिप ब्रेकिंग अशा तिन्ही पद्धतीच्या ऍक्टिव्हिटी या वाढल्या पाहिजेत, कारण त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळते. आणि 3 मेजर पोर्ट्स आणि 20 पेक्षा जास्त मायनर पोर्ट्स असलेला Maharashtra हे एकमेव राज्य आहे आणि म्हणून इथे हा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात आपण उभा करू शकतो. या दृष्टीनं त्याचीही एक पॉलिसी ही आज राज्याच्या मंत्रिमंडळाने मान्य केलेली आहे. यासोबत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये जे आपण विमा योजना, पीक विमा योजना चालवत होतो, त्याच्यामध्ये अनेक घोटाळे हे आपल्याला पाहायला मिळाले आणि विशेषतः आपण मागच्या वेळेस 1 रुपयात पीक विमा योजना ही सुरू केल्यानंतर लाखो बोगस ॲप्लिकेशन या देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. हजारो कोटी रुपयाचा अपव्यय होतो आहे अशा प्रकारे षडयंत्र देखील लोकांनी केले. त्याच्यामुळे गरजू जे शेतकरी आहेत ते वंचित राहतील अशा प्रकारची अवस्था येऊ नये हा विचार करून सुधारित पद्धतीनं आता ही योजना लागू करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, जेणेकरून विमा कंपन्याचा लाभ होऊ नये तर शेतकऱ्याचा लाभ झाला पाहिजे अशा प्रकारे आता ही विमा योजना नव्याने तयार करण्यात आली आहे. आणि त्यासोबत मोठ्या प्रमाणात शेतीच्या क्षेत्रात गुंतवणूक करणं, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे ज्याला आपण ड्रीप म्हणू शकतो, मल्चिंग पेपर म्हणू शकतो, ज्याला आपण BBF म्हणू शकतो, ट्रॅक्टर म्हणू शकतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी ज्या आवश्यक आहेत त्याच्यात गुंतवणूक वाढवायची याकरता देखील एक स्वतंत्र योजना आज मंत्रिमंडळाने या ठिकाणी पारित केलेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.